नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बटाट्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी दोन बटाटे किसून घेतलेले आहे अशा पद्धतीने. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घेऊया. त्यामध्ये अर्धा चमच जिरे घालूया, चार पाच लसणाच्या पाकळ्या घालूया, छानपैकी परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. आता त्यामध्ये मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहे अशा पद्धतीने, ते घालूया. छानपैकी तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये बटाटे किसून घेतलेले आहेत ते घालूया. ते पण छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये लाल तिखट घालूया. मी एक चमच लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमच गरम मसाला, छानपैकी परतून घेऊया. अर्धा चमच धनेपूड, थोडीशी हळद, अर्धी वाटी मी शेंगदाणे कुटून घेतलेले आहे, थोडेसे जाडसरच कुटलेले आहेत ते घालूया. यामध्ये आपण पळी सारखी फिरवत राहूया, खालीवर करूया, नाहीतर ते मग खाली लागेल.
अशाच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले बटाटे छानपैकी परतून झालेले आहेत. यावर आता थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी आपली चटपटीत चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी आपली बटाट्याची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.